शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला एक खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळे मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
उमेदवारी अर्ज आज दाखल करायला जात आहे, काय भावना?
काय नाही, आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, ह्या सगळे समस्या सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि मी अर्ज भरण्याला जात असताना मला एक विश्वास आणि खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे.
काल मुख्यमंत्री आले होते नगरमध्ये, त्यांनी सांगितले की विरोधकांची आज हनुमान जयंती आहे, विरोधकांचे महायुतीचं महाविकास आघाडीचं दहन करा असं काल त्यांनी संदेश देऊन गेले.
नाही, प्रत्येकाला व्यक्तिगत त्याचं ज्याचं त्याचं राजकीय भाष्य असतं, त्यामुळं त्या भाष्यावर आपण भाष्य करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट
परंतु एकीकडं मोठं शक्तीप्रदर्शन होऊन फॉर्म भरला गेला विरोधकाकडून, मात्र साध्याप्रमाणे फॉर्म भरतात का?
उन्हाचा इतका महाभयंकर तडाखा आहे आणि आपण उगाच फॉर्म भरायचे आणि कार्यकर्त्यांना गोळा करायचं आहे आणि त्यांना कामधंदे सोडून त्रास देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला एक खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळे मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कोण कोण असणार नेमकं अर्ज अर्ज भरताना आमदार कोणी असणार आहे का?
अर्ज भरण्यासाठी आमचे आपल्या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख नेते मंडळी ते अर्ज भरायला असतील हजर.